सुटला. गट क्रमांक या मैदानाचा आठ सुटला. लढत चालू आहे आठ मध्ये. श्री गणेश केसरी भव्य दिव्य मैदान, दोन गाड्यांच्यात लढत चालू आहे.
सुंदर असे गाडी पळते, घरचा साज भारत आणि भला, अतिशय सुंदर.
हा गट क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कैलासवासी रणजित निंबाळकर सर अजय जाधव करडोल ही गाडी विचारली. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेवेला पात्र.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहला कुमारी आरोही मोहन देडगे नांदेडजुडे यांचा या ठिकाणी भारत पाहिला आणि त्यांच्या जोडला स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, विठ्ठल ड्रायव्हर बुधकर आणि अजय जाधव कलेढोण यांचा या ठिकाणी बल्ला पाहिला. सुंदर अशी गाडी पळाली या ठिकाणी विठ्ठल नाना, गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.